सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क 8803363738.
स्पर्धेच्या युगात काळाबरोबर बदलणारेच टिकतील. प्राध्यापक गणेश शिंदे. भिलवडी येथे डॉक्टर चंद्राताई शेणोलीकर यांचा स्मृतिदिन साजरा. भिलवडी. गुणपत्रिकेतील गुणांची सूज म्हणजे गुणवत्ता नाही. आपल्या वाट्यास आलेल्या परिस्थितीचे भांडवल न करता प्रत्येक गोष्टीची चिकित्सा करायला शिका. काळ आणि वेळ कमालीचा बदलत आहे. परिस्थितीचं भान ठेवून बदलत्या काळानुसार बदलायला शिकाल तरच स्पर्धेच्या युगात टिकाल, असे प्रतिपादन प्रसिद्ध वक्ते प्राध्यापक गणेश शिंदे यांनी भिलवडी शिक्षण संस्थेच्या माजी अध्यक्षा व थोर समाजसेविका स्वर्गीय डॉक्टर चंद्राताई शेणोलीकर यांच्या 29व्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित जीवन सुंदर आहे या विषयावरील व्याख्यानात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी भिलवडी आणि शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विश्वास चित्रे होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर चंद्राताई शेणोलीकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यापुढे बोलताना प्राध्यापक गणेश शिंदे म्हणाले, शिक्षकाच्या आयुष्याची पुंजी म्हणजे त्यांनी घडवलेले विद्यार्थी होय. आपल्या वर्गात शिकणाऱ्या पिढ्यांच्या आर्थिक व सामाजिक स्तर उंचवण्यासाठी शिक्षकांनी योगदान दिले पाहिजे. व्यवस्थापन व तंत्रज्ञानात बदल होत असले तरीही शिक्षणावर प्रेम करणाऱ्या शिक्षकांचं महत्त्व कधीच कमी होणार नाही. डॉक्टर चंद्राताई शेणोलीकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त भिलवडी शिक्षण संस्थेच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय विविध स्पर्धांचा पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. प्रास्ताविक व स्वागत संस्थेचे सचिव मानसिंग हाके यांनी केले. सहसचिव के.डी. पाटील यांनी सूत्रसंचालन केले. प्राध्यापक महेश पाटील यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला, तर विजय तेले यांनी आभार मानले. यावेळी विश्वस्त गिरीश चित्रे, डॉक्टर सुहास जोशी, अशोक चौगुले, संचालक सौ लीना चितळे, महावीर वठारे, डॉक्टर रवींद्र वाळवेकर, मुकुंद जोग, संभाजी सूर्यवंशी, अजय चौगुले, सदाशिव तावदर, चंद्रकांत पाटील, प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे, मुख्याध्यापक संजय मोरे, सुकुमार किनीकर, विद्या टोनपे, स्मिता माने, सुचेता कुलकर्णी आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.